श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ तुझ्याकडे आला आहे. हा एक योगायोग नसून हा देवाचा इशारा आहे, हा जेणेकरून तू हा व्हिडिओ पूर्ण बघावा आणि तुझ्या आयुष्यात खूप काही मोठे बदल घडवून आणावे. त्यामुळे हे संदेश तू शेवटपर्यंत बघ आणि तुझ्या लाईफमध्ये खूप काही बदल घडणार आहे. जो काहीतरी करायचा आहे हा विचार करून उठतो तो सक्सेसफुल होतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःला काय बोलता की मी हे करू शकतो की नाही. लुजर गोष्टी करणं सोडतात जेव्हा ते थकतात आणि विनर गोष्ट सोडवतात जेव्हा ते त्या गोष्टी पूर्ण करतात. यश हे तुमच्या रोज रोजच्या मेहनतीचं फळ असते. जो स्वतःची काळजी करतो जग त्याची काळजी करते. सुरुवात ऐकतात करा, पण काही मोठे करायचं असेल तर सर्वांना सोबत घेऊन चला. जो शिकत राहतो तोच मोठा होतो, कारण शिक्षणानेच हे जीवन आहे. तुमचा काळ काय आहे हे कधीच विसरू नका आणि स्वतःला कधी कमी समजू नका. कधीच स्वतःचा आज हा कालच्या खराब गोष्टीमुळे खराब होऊ नये, म्हणजे जीवन मस्त राहील. हारायला नवीन सुरुवात करायला कोणी सोबत नाही पाहिजे, बस स्वतःवर विश्वास पाहिजे. मोटिवेशन फक्त सुरुवात करण्यात मदत करते, सक्सेस होणार तर सवय मदत करते बरं का. छोट्या छोट्या सक्सेसनीच एक मोठी सक्सेस मिळते. प्रत्येक दिवस तुमचा इच्छासारखा जाणार नाही, पण प्रत्येक दिवसात तुमचे इच्छेसारखे काही ना काहीतरी कन्फर्म होणार बरं का. जो जीवनाच्या सर्वात खराब वेळेतसुद्धा स्वतःवर विश्वास ठेवतो तोच काहीतरी मोठं करतो. जीवनात मागे फक्त हे बघण्यासाठी बघा की तुम्ही किती मोठा आणि किती कठीण मार्ग पार पाडला आहे. स्वतःच्या फक्त चांगल्या गोष्टी स्वतःला सांगा, म्हणजे तुमचा विश्वास स्वतःवर नेहमी राहील. जीभ ही एक अशी गोष्ट आहे जिथे विष आणि अमृत एकत्र राहतात. पुढे जाण्यासाठी नेहमी स्वतःचे मार्ग निवडा. आपण केवळ आणि केवळ इतरांनी बनवलेल्या मार्गाचे अनुसरण करूनच सुरक्षित राहू शकतो, परंतु आपल्याला त्या गंतव्यस्थानाची प्राप्ती करायची असेल तर स्वतःला मार्ग बनवायला शिकवा. एकदा निर्णय घेतल्यास काहीही अशक्य नाही. विचार केला जाऊ शकतो यावर विश्वास ठेवा. मानव ही निसर्गाची सर्वात आश्चर्यकारक कलाकृती आहे. तो त्याच्या सामर्थ्यापेक्षा आपली कल्पनाशक्ती नेहमीच मोठी करू शकतो. जर ते अवघड असेल तर ते टाळण्याचा एक मार्ग आहे. अर्ध्या मार्गाने परत येण्याचा आणि सोडून देण्याचा कधीही विचार करू नका, कारण गंतव्यस्थानावर परत जाण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त प्रवास करावा लागेल. अपयश आपल्याला यशाच्या नवीन मार्गाकडे घेऊन जाते. यशस्वी होण्यासाठी आणि अपयशी ठरवून आपण जगाला ओळखतो. स्वप्नातील स्वप्ने अनेकदा पूर्ण केली जातात.
आपण आपल्या अंतःकरणात काहीतरी वाईट पाहिले तर संपूर्ण जग ते करण्यास सुरुवात करते. आपण आपल्या अंतःकरणात काहीतरी वाईट पाहिले तर संपूर्ण जग ते करण्यास सुरुवात करते. कधीही न पडण्यापेक्षा मोठी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण पडता तेव्हा प्रत्येक वेळी वाढण्याची हिंमत करणे. कठोर परिश्रम कधीही व्यर्थ जात नाही. आपल्या चुका स्वीकारणे ही खूप मोठी कला आहे. ज्या गोष्टीवर आपण नियंत्रण ठेवत नाही त्याबद्दल चिंता करू नका. ज्या लोकांकडे एकट्याने चालण्याचे धैर्य असते त्याच्या मागे एक दिवस काफिला असतो. सर्वत्र अंधारासाठी रडण्याऐवजी पट्ट्या आपल्या डोळ्यांमधून काढून टाकण्याचा प्रयत्न करा. आपली चूक विश्वास ठेवणे ही आणखी एक चूक आहे. आपल्याकडे नसलेल्या काही गोष्टी त्यांची काळजी घेतील. आपण त्यांच्याबद्दल काळजी करण्यात वेळ घालवू नये. तू नेहमीच लहान असतोस. प्रत्येकजण तुमच्याबरोबर बसू शकतो आणि तू खूप मोठा आहेस. तुम्ही उठल्यावर कोणीही बसत नाही. त्यांना काय वाटेल, त्यांना काय वाटेल, जग काय विचार करेल यावर विचार करून आयुष्य हे सांत्वन करण्याचे आणखी एक नाव होईल. झोपेमध्ये दिसणारी स्वप्ने त्या स्वप्नांपेक्षा मोठी असतात ज्यात आपण झोप घेतो. आपली चूक मान्य केल्याशिवाय आपण त्यापेक्षा चांगले होऊ शकत नाही. जगातील सर्वात असीम म्हणजे आपली स्वतःची इच्छाशक्ती. आपण काही करण्याचा निर्णय घेतल्यास विश्व देखील मर्यादित दिसेल. आपल्या परिश्रम आणि विश्वासाने स्वतःचे नशीब लिहा. परिस्थितीच्या हातात कधीच कठपुतळे होऊ नका, कारण परिस्थितीत बदल्या बदलायची ताकद तुमच्यात आहे. प्रत्येकाकडे जगात चोवीस तास असतात. ज्यांनी यशस्वी व्हावे लागते ते त्याला योग्य प्रकारे वापरण्यास शिकतात. आपल्या धोरणाच्या मागे धावत राहा, कारण आज आता नाहीतर कधीतरी लोकांना लक्षात येईल. फक्त बघत राहा, थांबत नाही. आपला टप्पा कधीतरी येईल. अडचणीपासून पळून जाणे, त्यांना दृढपणे सामोरे जाणे मजेदार आहे. जीवनात आव्हाने टाळण्याचा कोणताही पर्याय नाही, म्हणून एकतर त्याचा सामना करण्यास शिका किंवा हार मानू नका. ज्याप्रमाणे नाविक कधीही लाटा आणि वादळी पाण्यात कुशल कर्णधार बनू शकत नाही, त्याच प्रकारे अडचणींना सामोरे जाऊन तो जीवनाचा एक कुशल कर्णधार बनू शकतो. शांतपणे काम करा, जेणेकरून यशाचा आवाज होऊ शकेल. यशस्वी होण्यासाठी तयारी पूर्ण नसली तरीही बराच वेळा आपण जी आहे त्यापासून सुरुवात करावी लागेल, कारण ती प्रतीक्षा करण्यापेक्षा चांगली आहे. जेव्हा आपण त्याच विनोदावर हसणार नाही तेव्हा आपण पुन्हा त्याच वेदनावर अस्वस्थ होऊ नये. जीवनाचा मार्ग बनलेला नाही.
पण ज्याने हा मार्ग निर्माण केला त्याला त्याच गंतव्यस्थान मिळाले. मनुष्य त्याच्या यशानुसार करत नाही, त्याऐवजी ते त्याच्या गरजेनुसार गरीब आहे. नाती टिकवण्यासाठी मनाचे नसून अंतःकरण स्पष्ट असले पाहिजे. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्याच्या अंगी असते तोच खरा कर्तृत्ववान होय. शत्रूने केलेले कौतुक हीच आपली सर्वोत्तम कीर्ती होय. शंभर गोष्टी बोलण्यापेक्षा एक गोष्ट प्रत्यक्षात आणणारा श्रेष्ठ होय. व्यर्थ गोष्टींची कारणे शोधू नका, आहे तो परिणाम स्वीकारा. वेळप्रसंगी हळवेपणा बाजूला ठेवून वास्तवाला सामोरे जाण्याची तयारी ठेवा. विचार हेतूकडे नेतो, हेतू कृतीकडे नेतो. कृतीमुळे सवय लागते, सवयीमुळे स्वभाव बनतो आणि स्वभावामुळे साध्य प्राप्त होते. म्हणजे विचार हीच यशाची पहिली पायरी आहे. वाहतो तो झरा आणि थांबते ते डबकं. डबक्यावर डास येतात आणि झऱ्यावर राजहंस. यशाकडे पोहोचण्यासाठी कधीही शॉर्टकट नसतो. हातावरील रेषेत दडलेले भविष्य बघू नका, त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्य घडवा. स्वप्न ती नसतात ती झोपल्यावर पडतात, स्वप्न तर ती असतात ती तुम्हाला झोपूच देत नाही. स्वतःवर असलेला विश्वास जेव्हा अधिकाधिक घट्ट होतो तेव्हा तोच विश्वास आपल्या आयुष्यात परि परिवर्तित होतो. कोणतीही गोष्ट चांगली किंवा वाईट नसते, फक्त आपले विचार तिला तसे रूप देतात. कोणतीच वेळ शुभ किंवा अशुभ नसते. माणूस आपल्या पराक्रमाने एखाद्या वेळेला महत्त्व आणून देतो. कुठल्याही संकट समयी मनुष्य आपल्या ध्येयांपासून ढळला तर तो जिवंत असून मेल्यासारखा आहे. काळाकुट्ट रात्रीनंतर उद्याची लख्ख पहाट असतेच. कधीकधी हक्क मागून मिळत नाही तर ते मिळवावे लागतात. कणाहूनही चांगुलपणापेक्षा कणखर वाईटपणा घेण्याची ज्याच्यात धमक असते तोच खरा स्वाभिमानी स्वाभिमानी. कठीण किंवा महान प्रसंगांना तोंड देता येईल असे गुण ज्या माणसाजवळ असतात तो मनुष्य महान होतो. एखादी व्यक्ती जे बंधन स्वतःवर आपल्या बुद्धीने लादून देत घेते ते आचरणात तिला एक प्रकारचा आनंद असतो, अभिमान वाटतो. एकदा कर्तव्याच्या वाटेवरून जायचं ठरवलं की भावनांना विसरायचं असतं. उषःकालाकडे जाण्याचा एकमेव मार्ग आहे तो म्हणजे रात्र. मनात आणलं तर या जगात अशक्य असं काहीच नाही. इतिहास घोकण्यापेक्षा इतिहास निर्माण करणे कधीही महत्त्वाचे. इच्छा दांडगी असली की मदत आपहून तुमच्याकडे चालत येते. आशेचे निराशेचे असे अनेक प्रसंग येतात, पण विचारांचा भक्कम पाया असणारी माणसं कुठल्याही प्रसंगी ठामपणे उभी राहतात.
आवडतं तेच करू नका, जे करावं लागतं त्यात आवड निर्माण करा. आयुष्यात काही करून दाखवायचे असेल तर आपण काय आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो याचा विचार करायला हवा. जगात अशक्य असं काहीच नाही. आपले सत्य स्वरूप सिद्ध करण्यास सोन्याला अग्नीत शिरून दिव्य करावे लागते व हिराला घनाचे घाव सोसावे लागते. आपले लक्ष साध्य विसरू नका, अन्यथा जे काही मिळाले तेवढ्यावर संतुष्ट राहावयाची राहण्याची सवय लागेल. आपली बाजू न्याय असेल तर दुर्बलही समर्थाचा पराभव करू शकतात. आपत्ती म्हणजे आपला सर्वात मोठा गुरु. आपण ज्या ध्येयाकडे झगडा देत आहोत त्याबद्दल स्पष्ट आकलन नेहमीच आवश्यक आहे. आपण जे सत्य शोधित आहोत ते या जगात आहे, अगदी आपल्यापाशीच आहे, पण ते आपल्याला दिसत नाही, कधीही दिसणार नाही. त्याच्या सुवासानं धुंद होऊन ते धुलून काढण्याकरिता धावत सुटता यायचं नावच जीवन आहे. आपण चंदन असल्याची घोषणा चंदनाला कधीच करावी लागत नाही. त्याचा गंध वाऱ्याबरोबर आपोआप पसरत जातो. आत्मविश्वास हे वीरत्वाचे सार आहे. आतला आवाज सतत ऐकत राहणे ही स्वातंत्र्य मिळवण्याची हिंमत किंमत आहे. असामान्य माणसाची तीन लक्षणे असतात. तो चुकीचं काम करत नसल्याने त्याला चिंता नसते, त्याच्याकडे ठाम विचार असल्याने त्याच्या मनात गोंधळ नसतो आणि तो शूर असल्याने त्याला कशाचीही पर्वा किंवा भीती नसते. अशक्य या शब्दाचं आपल्या शब्दकोशातून काढून टाका. अविजय हाच आयुष्यातला सर्वात मोठा विजय असतो. मोत्याच्या हारापेक्षा घामाच्या धारांनी मनुष्य अधिक शोभून दिसतो. अपयशाने खचून जाऊन अधिक जिद्दी व्हा, खचून जाऊ नका, अधिक जिद्दी व्हा. अपयश म्हणजे संकट नव्हे, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे ते मार्गस्थ दगड आहे. अपमानाच्या पायऱ्यावरूनच ध्येयाचे डोंगर चढायचा असतो. अंधारच नसता तर चमकणाऱ्या ताऱ्यांना काही किंमतच उरली नसती. अशा प्रकारे तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर तुमचे मनापासून आभार. हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांकडे पाठवा, त्यांना खूप शेअर करा, तुमच्या फॅमिलीला आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. त्यामुळे आम्हाला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.